Hello and welcome Mission Navodaya. सर्वांचे ह्या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत युनिट नंबर 2चे काही महत्त्वाचे प्रश्न. चला पटापट. पहिला प्रश्न आहे, the sum of the two number is 1,25,600. पहिला प्रश्न आहे आपला की एक दोन अंकी संख्या आहे, दोन संख्या आहेत. किती संख्या आहेत? दोन. दोन संख्या आहेत आणि त्यांची जी बेरीज आहे ती बेरीज किती आहे? 1,25,600 आहे. बरोबर आहे, राईट. तर ह्या ठिकाणी सम म्हणजे काय होतो? बेरीज. सम म्हणजे बेरीज होते आणि त्या दोन संख्यांची बेरीज किती आहे? 1,25,600 आहे. Okay, one of the number, त्याच्यापैकी एक जी संख्या आहे ती कशी आहे? लहान आहे. <clears throat> ती कशी आहे? लहान, लेस आहे, कमी आहे, लहान आहे. ओके, लहान आहे ती संख्या, बरोबर आहे, म्हणजे छोटी संख्या आहे, छोटी संख्या. ओके, कशा पद्धतीने? अदर, दुसऱ्या संख्यापेक्षा 14,400, 14,400नी काय आहे ती लेस आहे. Okay, then which is the smaller number. आपल्याला लहान संख्या आपल्याला शोधायची आहे. कोणती संख्या शोधायची आहे? लहान. आपल्याला लहान संख्या आपल्याला पाहिजे आहे, लहान संख्या. ओके, ते हे लहान संख्या आपल्याला हा आहे प्रश्न की आपल्याला लहान संख्या शोधून काढायची आहे. ओके, दो संख्या है, उनका जो योग है, उनका योग है 1,25,600 है. उसमें से एक जो संख्या है वह है 14,400 से छोटी है, तो ठीक है, बड़ी है, ओके, <clears throat> छोटी है, ओके, छोटी है, तो हमें छोटी जो संख्या है वो हमें फाइंड आउट करना है. ओके, चला कसं करणार या ठिकाणी <clears throat> बघा, एकदम सोपी पद्धत आहे. ठीक आहे, जास्त डोकं लावायचं नाही या ठिकाणी. पहिला वाक्य काय दिलेलं आहे? The sum of the two number is, एवढं आलं लक्षात आपल्या? ओके, ठीक. मग काय करणार मी? एक पहिली रेषा, दुसरी रेषा, ठीक आहे, यांची बेरीज किती आहे या ठिकाणी? 1,25,600. एवढं झालं आपलं काम. ठीक आहे, <clears throat> आता काय करायचं आपल्याला या ठिकाणी? बस मला थोडीच माहीत आहे, तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही की यातल्या दोन संख्या कोणत्या आहेत, पण एवढं आपल्याला अक्कल आहे, आपल्याला एवढं माहीत आहे की दोन संख्या त्यांची बेरीज एवढी येते, बस काम संपलं. आता काय करायचं आपल्याला की एक जी संख्या आहे ती कशी आहे? लहान आहे, म्हणजे याच्यापैकी एखादी एका संख्येला काय करू आपण? एक्स देऊ आपण. ठीक आहे, जे माहीत नाही त्याला आपण एक्स देऊ. तुम्ही एक्स इथं लिहू शकता किंवा इथं लिहू शकता, दोनपैकी एक कुठेही लिहू शकता. ओके, <clears throat> चला या ठिकाणी लिहितो आपण एक्स. आता पहिली संख्या जर एक्स असेल तर दुसरी संख्या काय राहील? कमी राहील, 14,400. ओके, म्हणजे ही जरी पहिली संख्या आणि दुसरी संख्या काय झाली? एक्स वजा 14,400. ठीक आहे, एवढं झालं आपल्याला. म्हणजे ही झाली लहान संख्या, ही झाली मोठी संख्या. ओके, मग काय करणार आपण या ठिकाणी? एक्स एक्स म्हणजे काय होईल? दोन एक्स होतील. ठीक आहे, दोन एक्स. <clears throat> आता हे निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह होऊन जाईल तिकडे तो. हा झाला इकडे पॉझिटिव्ह, प्लस करू आपण 14,400. ठीक आहे, एवढं आलं लक्षात आपलं. आता आपण यांची बेरीज करणार आहोत. यांची काय करू? बेरीज. 2 0 2 0. ओके, 2 0 देऊन देऊ. ठीक आहे, मग हा 6 4 10, 10चा 0, हातच्याला 1. ओके, 5 आणि 1 6, 6 आणि 4 10. ओके, याची किती आली? 10. हातच्याला 1, हातच्याला 1. मग 2 आणि 1 3, 3 आणि 1 4. ओके, <clears throat> ठीक आहे, मग हा किती आला? 1. आता हा दोन एक्स म्हणजे काय होतो? ती दोन एक्स म्हणजे होते 2 गुणिला एक्स. ठीक आहे, 2 गुणिला एक्स होतो. मग 2 गुणिला एक्स, मग गुणाकार आहे तर गुणाकाराची विरुद्ध क्रिया काय होते? भागाकार होते, राईट. मग आपण काय करू? आपण ह्या ठिकाणी आपल्याला काढायचे फक्त एक्स आता. ओके, 14,000, 1,40,000. ओके, जो पण असेल 1 2 3 4, 1 2 3 4. मग याला कधी देऊ आपण? दोन्ही भाग देऊ. म्हणजे आपला एक्स जो निघालेला आहे तो निघाला आहे 2 7 जा 14, 2 1 जा 2, 2 7 जा 14, then 7 के बाद 1 2 3 4, 4 0. ठीक आहे, 4 0 देऊन दिले मी. हा झाला आपला एक्स झालेला आहे. काय झालेला? एक्स. आता आपल्याला काय पाहिजे? लहान संख्या पाहिजे आहे. ओके, मग लहान संख्या पाहिजे तर मग काय करू आपण या ठिकाणी? लहान संख्या काय आहे? एक्स मायनस, <clears throat> बरोबर आहे. मग आपल्याला लहान संख्या पाहिजे, स्मॉल नंबर, स्मॉल नंबर. ओके, लहान संख्या, लहान संख्या घ्यायची आपल्याला. मग लहान संख्या काय आहे रे? एक्स मायनस <clears throat> 14,400. Okay, right, 14,400 देऊ आपण. ओके, आता 14,400 आपण मायनस करू. 7 70,000 मधून 14,400 आपण काय करणार आहोत? मायनस करणार आहोत. ठीक आहे, मग जे पण येईल तो उत्तर. 10तून 4 गेला, 6 राहिले, हातच्या 1, 10तून 5 गेले 5, हातच्या 1, आणि 7मधून 2 गेले तर किती राहिले या ठिकाणी? 4, 4 5 7, किती आले हे? 45,600. ओके, लक्षात आलं तुमच्या? चला विद्यार्थ्यांनो, दुसरा प्रश्न आहे नेक्स्ट. इन अन एक्झामिनेशन, एका परीक्षेमध्ये, एका परीक्षेत एका परीक्षेत करणने, करण तर समजतो ना, करणने 10 मार्क्स, मार्क्स हे समजतो, मोर जास्त घेतले कशापेक्षा? भावनापेक्षा. एवढं आलं लक्षात? एका परीक्षेत करणने भावनापेक्षा 10 मार्क्स जास्त घेतले. ठीक आहे. दॅन म्हणजे माहिती आहे ना आपल्याला, पेक्षा, एवढंच समजतो आपल्याला. ओके. ईशाने काय केलं? ईशाने 5 मार्क्स कमी घेतले, कशापेक्षा? भावनापेक्षा. ओके, ठीक आहे. लेस म्हणजे काय होतं बेटा? कमी, कमी होते. ओके, ठीक आहे. ट्रिओ, जर तिघां मिळून, ट्रिओ म्हणजे तिघे, ट्रिओ म्हणजे तिघे, तिघां मिळून टोटल एकूण मार्क्स किती घेतले? 170. एकूण किती घेतले? 170 घेतले. ठीक आहे, तिघां मिळून. Then what is the marks obtained by Isha? ईशाला किती मिळाले? ऑब्टेन म्हणजे मिळाले. ईशाला किती मार्क्स मिळाले? मार्क्स म्हणजे माहिती आहे ना, गुण. चला, एकदम झाला क्लिअर, पिक्चर पूरी क्लियर हो गई. ओके, क्या क्लियर हो गई की एका परीक्षेत करणला भावनापेक्षा 10 मार्क्स जास्त मिळाले. ओके, ईशाला किती मिळाले? 5 मार्क्स कमी मिळाले. कोणापेक्षा? भावनापेक्षा. ओके, तिघांना किती मिळाले? 170 मिळाले. तर आपल्याला काय करायचं आहे? ईशाचे मार्क्स काढायचे आहेत. या प्रश्नाला सोडवताना सर्वात आधी नोटेट करायचे आहे, म्हणजे काय करायचं आहे आपल्याला की लाईन टू लाईन सोडवायचं आहे, बरोबर. पहिली लाईन काय आहे, बस जास्त डोकं लावायचं गरज नाही आहे, खूप कठीण प्रश्न नाही आहे हा. ठीक आहे, सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते प्रश्न समजवण्याची, ही माझी पद्धत आहे. बघा, पहिला प्रश्न, पहिला वाक्य काय आहे? करणला, अरे बेटा एवढा तर समजते ना, करण म्हणजे काय होते? के, करणच्या के, मराठीत असला तरी के लिहू शकतो आपण. ठीक आहे, करणला भावनापेक्षा 10 मार्क्स जास्त मिळेल. मला सांगा कुठं कठीण आहे तिथं, काय कठीण काय आहे? बघा, करणला भावनापेक्षा 10 मार्क्स जास्त भेटले. ओके, संपला काम, झाली याची पिक्चर खतम. ईशाला 5 मार्क्स कमी मिळाले, कोणापेक्षा? भावनापेक्षा. अच्छा, ईशा आय, ईशाला भावनापेक्षा 5 मार्क्स कमी मिळाले. ओके, ठीक आहे, दुसरा वाक्य खतम. ठीक आहे, चला तर तोही विषय संपला. आता तिघां मिळून 170. ओके, ठीक आहे ना, तिघां मिळून कोण कोण? करण, ईशा आणि भावना, 170 मिळाले. मग भावनाला किती मिळतील? किती मिळतील भावनाला? भावनाला किती मिळणार आहेत? भावनाला भावना एवढेच मार्क्स मिळतील. ओके, ठीक आहे ना, चला भावनाला भावना एवढे मार्क्स मिळाले. किती झाले? 1 2 3, 3B, काय झालं? 3b झालं. ओके, मग काय करणार आहे ह्या ठिकाणी? 10तून 5 गेले, 5 राहिले. इथं काही एक्स वाय घ्यायची गरज नाही. फालतू डोक्याला दही, डोक्याला ताप, दिमागाच्या दही, ते लफडे घ्यायचे नाही या ठिकाणी. एक्स वाय घेऊ नका, काही घेण्याची गरज नाही. Simple simple simple. Okay, चला मग ह्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे? वजा प्लस आहे ना ह्या ठिकाणी. ओके ठीक आहे ना, तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे. 170 minus 5, side change sign change. Okay, काम खतम. मग काय करणार ह्या ठिकाणी? 165 आले. ओके, 3b झाला ह्या ठिकाणी. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण एक काम करू. आता ह्या ठिकाणी बघा, चला दिसत नसेल तर मी इकडे ठेवतो इकडे आता. ओके, आता ह्या ठिकाणी बघा 3b, 3bचा अर्थ काय होतो? गुणाकार. ठीक आहे, याचा अर्थ होतो 3 into b. Okay, 3 into b होते. ओके, मग काय करू मी ह्या ठिकाणी 3ला खाली घालणार, 165ला वर नेणार इथं. ठीक आहे, म्हणजे 165ला भाग देणार मी या ठिकाणी. चला पुढचा पटापट. 3 5 15, 3 5 15, 3 1 3, 3 5 15. ओके, किती राहिला? 1 राहिला. 1 आणि 5 15, 3 5 15. अरे माझ्या भावा किती आले रे ह्या ठिकाणी? बी किती आले? भावनाचे आले 55. भावनाचे किती मार्क्स आले? 55 आले. आले. आता कोणाला पाहिजे? ईशाला. ओके ठीक आहे ना. ईशाचा काय आहे या ठिकाणी? ईशाला मिळाले भावनापेक्षा 5 मार्क्स कमी. मग भावनाची किती आहेत? 55. ईशाची किती आहेत? 5. किती मिळाले? 50. मला सांगा याच्यापेक्षा सोपी पद्धत काय राहणार आहे रे? अजून काय राहणार आहे? होऊच शकत नाही. मी चॅलेंज करून सांगतो, याच्यापेक्षा सोपी पद्धत राहूच शकत नाही दुसरी कोणती. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. किती प्रयत्न करा कुठं भेटणार नाही. चला पुढचा प्रश्न. तर विद्यार्थ्यांनो आपला पुढचा प्रश्न बघा. Ram got 8 marks more than Shyam. काय म्हटलेलं आहे? रामनी 8 मार्क्स कसे घेतलेले आहेत? जास्त घेतलेले आहेत. कोणापेक्षा जास्त घेतलेले आहेत? श्यामपेक्षा. चला एकदम सिंपल सिंपल आहे. ओके, पहिला वाक्य आपण घेऊ या ठिकाणी. रामला 8 मार्क्स जास्त मिळाले. कोणापेक्षा जास्त मिळाले? श्यामपेक्षा जास्त मिळाले. ओके, एका परीक्षेमध्ये एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा सगळ्यांना कळते, एवढं तर कळते, हां एवढं कळते मला माहीत आहे. अनिलला किती मिळाले? Anil got 4 marks. अनिलला मिळालेले आहेत 4 मार्क्स जास्त. ओके, एक अनिल नावाच्या व्यक्ती आहे, त्या अनिल नावाच्या व्यक्तीला किती मिळाले आहेत? 4 मार्क्स जास्त मिळाले आहेत. ओके ठीक आहे, कोणापेक्षा? रामपेक्षा. ठीक आहे, <clears throat> मग तिघांची टोटल किती होऊन राहिली आहे? 128. Okay, same examination. If all three them, all three म्हणजे काय? तिघांची तिघांचे किती आहेत ह्या ठिकाणी? ऑल थ्री म्हणजे तिघे. एवढं कळते यार, एवढं म्हणजे एवढंही नाही आहे हार्ड. ठीक आहे. <clears throat> तिघांची किती मिळालेले आहेत? 128. ओके, तिघांचे 128 मिळाले मार्क, 128 मार्क्स मिळाले. ओके, टुगेदर, टुगेदर म्हणजे एकत्र. As a total Ram's marks would be, आपल्याला रामचे मार्क्स आपल्याला काढायचे आहेत. हा आपला आहे प्रश्न, this is the target. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे की रामला 8 मार्क्स जास्त मिळाले श्यामपेक्षा आणि अनिलला 4 मार्क्स कसे मिळाले? जास्त मिळाले. मोर म्हणजे जास्त होते, कोणापेक्षा? रामपेक्षा. त्याच सेम एक्झाममध्ये if all three म्हणजे सगळ्यांचे मिळून किती होतं कोण राहिले त्या ठिकाणी? 128 होऊन राहिलेत. तर रामचे आपल्याला मार्क्स काढायचे आहेत. एकदम सोपा प्रश्न आहे या ठिकाणी. अरे मग आता काय झालं यार ह्या ठिकाणी? ओके ओके, श्याम तिघां मिळून कोण आहेत? राम, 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 अनिल आणि श्याम. ओके, मग श्यामला किती मिळतील? श्यामला सर एक दिक्कत है ना, इसका एडिशन ही नहीं हो रहा है, S plus R plus S नहीं होता, फिर क्या करेंगे? काही करायची गरज नाही, फक्त एकदम थोडासा लक्षात घ्या की ह्या ठिकाणी आरची व्हॅल्यू किती आलेली आहे? S plus 8. Okay, मग काय करू आपण, ह्या जो आर आहे आपण ह्या आरच्या ठिकाणी हे आपण किंमत टाकू शकतो ना? येस, टाकता येईल आपल्याला, बिलकुल टाकता येईल आपल्याला. म्हणजे आपल्याला एक काम करू आपण, आर जशाच्या तसा लिहू, म्हणजे एस प्लस 8 आणि एचा किती आहे आर, आर प्लस 4, म्हणजे ह्या आरच्या ठिकाणी आपल्याला ही वाली किंमत घालता येईल. ओके, राईट. म्हणजे काय करू आपण, एस प्लस 8 हा झाला आपला आर, हा झाला आपला R. Okay, then plus 4, okay, plus 4 this is, then S as it is. Okay, मग याची किंमत किती आहे? 128. ओके, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आहे. 128 इथं आली, मी इथं लिहिणार आता 100. ओके, आता काय झालं, ह्या 3 एस की ज्याला हा 3 एस 3 एस झाला. ओके, मग आता काय करू आपण, 8 8 16, 17 18 19 20, आपले किती आले 20, झाला काम खतम. आता आपण एक काम करू ह्या ठिकाणी 128 मायनस 20 करून देऊ, 3 एस. ओके, मग काय करू आपण, 8 मायनस का बरं झाले, अरे साईड चेंज साईन चेंज, संपलं काम. 20 इकडे आणले, ओके, 8 इकडे, दोनमधून 2 गेला 0 1 3 एस. ठीक आहे, 3 एस झाला आपल्याला. ओके, म्हणजे काय आहे ह्या ठिकाणी एक आहे की 3 एसचा अर्थ तो 3 गुणिला एस, मग गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया भागाकार, मग भागाकार कसं जाईल ते 108 भागीला 3. ओके, आता 108 भागीला 3, 3 3 1 3, 3 3 9, 10तून 9 गेला किती राहिला? 1. 10 तो 9 गेला 1 आणि हा 1 8 18, 3 3 सक 18, किती आले? 36. म्हणजे ह्या ठिकाणी आले 36. कोण आले 36? 36 कोण आले? कोण आले या ठिकाणी आले यस. यस म्हणजे कोण? यस म्हणजे कोण? हां ठीक आहे, श्याम. यस म्हणजे कोणाला? श्याम. श्यामला किती मिळाले आता या ठिकाणी? श्याम को मिला आहे 36. आता कोणाच्या काढायच्या आहे? जर रामच्या काढायच्या आहे. ओके, आता प्रश्न आहे आपल्याला राम, मग रामचे किती आहे? S plus 8. S किती आहे? 36 प्लस 8, 8 आणि 7 14 4, हातच्या 1 44. ठीक आहे, याच्यापेक्षा सोपा काहीच नाही आहे अजून. विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न बघा, एकदम सोपा प्रश्न आहे. इन अ वेल, एका विहिरीमध्ये, वेल म्हणजे काय झालं? विहीर. एका विहिरीमध्ये जो वॉटर आहे, ते पाणी यार, पाण्याची लेवल किती आहे? 18 मीटर काय आहे? बिलो, खाली. ठीक आहे, 18 मीटर, 18 मीटर. चला आता विहीर काढू आपण. एक विहीर आहे, हे विहीर झाली. ठीक आहे, ओके. आता विहीर वरून असेल ना विहीर, नाही का? चला हे खिराडी म्हणतो की नाही त्याला, ते ते पाण्याची. आता वॉटर लेवल, चला ही झाली आपली जमिनीची लेवल. ओके, आता वॉटर लेवल काय झालं? तोंडावरूनच मोजतात ना वॉटर लेवल. ठीक आहे, तर किती झालं ह्या ठिकाणी? डीप किती आहे? 18 मीटर आहे. ओके ठीक आहे, असा झाला पाणी आणि तो पाणी किती आहे? 18 मीटर आहे. वरून आपण खाली उतरून पाणी मोजून का रे? हां, खाली उतरून आपण तो पाणी मोजणार आहे. <laughs> आपण किती आहे? हा 18 मीटर आहे, 18 मीटर. ओके, तर ही जी आहे, ही जी लेवल आहे ही 18 मीटर आहे वरून, तोंडावरून. आता काय झालं तिथं? पाऊस आला, पाऊस आला पूर्ण. पाऊस आल्यानंतर काय झालं? पाण्याची लेवल वाढली. आता पाण्याची लेवल वाढली किती? 3 मीटरने वाढली. ओके चला, 3 मीटरने पुन्हा वाढली पाणी लेवल. आता हा जो होता 18 लेवलवर होता, आता पाण्याची लेवल वाढली, वाढली का नाही? इन्क्रीज झाली. पाणी आला, किती आला ह्या ठिकाणी? 3.5 मीटरवर पाणी आला. ठीक आहे, 3.5 मीटरवर पाणी आला. तो पुन्हा पाणी कसं झालं? खाली जाईल का वर जाईल? हां, पाणी असा वर आला ना, लेवल वाढली ना. तर आता काय म्हणतो की हे जी लेवल आहे ही लेवल किती आहे, बरोबर आहे? What is the level of what in a well now? Now म्हणजे आता. आता विहिरीमध्ये वॉटर लेवल किती आहे? ठीक आहे, विहिरीत आता वॉटर लेवल किती आहे? सोपं आहे की नाही? काय झालं? 18 होता, पाऊस आला, कमी झालं, म्हणजे इकडून आहे ना प्लस. मुलं काय करतात, त्याला प्लस करून टाकतात. अरे त्याला प्लस नाही करायचं आहे, <laughs> त्याला प्लस नाही करायचे आहे. आता पहिले 18 मीटरवर होतं पाणी. ओके, आता काय झालं? तो 3 मीटरनी वाढलेला आहे, 3.5.
आता म्हणाल सर हा डेसिमल कुठून आला? अरे यार, हा जो युनिट आहे हा युनिट आहे आणि हा युनिटच नाही, हा कोण आहे? टेन्थ आहे, टेन्थ हा. ठीक आहे, दहावा स्थान आहे, दहावा दशांश. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी आपण बॅलन्सिंगला शून्य दिलं, मग नंतर होईल डेसिमलमध्ये तुम्हाला. चला 10तून 5 गेले किती राहिले? 5 हातचा 1. ठीक आहे, 8मधून 4 गेले, 8मधून 4 गेले किती आले? 14. ओके, तर आता विहिरीमध्ये किती आहे पाणी? ठीक आहे, पाण्याची लेवल किती झाली आता? 14.5. The number 13,013, एक 13,013 नावाची संख्या आहे आणि या संख्येला, नंबर म्हणजे संख्या यार, छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याची गरज नाही आहे. डिवाइड होतो म्हणजे काय होतो बेटा? भाग जातो. कशाने भाग जातो? 13ने. ठीक आहे, मग खूप मोठी गोष्ट झाली का? नाही. चला पहिला सेंटेन्स, त्याचा विषय संपवून टाकू आपण. काय म्हणते पहिला सेंटेन्स की 13,013 या संख्येला 13ने भाग जातो, हो जाते. ओके, ठीक आहे, पहिला सेंटेन्स खतम. The smallest 5 digit number, मग आपल्याला अशी 5 अंकी संख्या पाहिजे. ओके, the beginning with 14, जे 14ने सुरू होते. बिगिनिंग म्हणजे सुरुवात, सुरू होणारे, 14ने सुरू होते. कशाने? 14ने सुरू होते. ओके, 14ने सुरू होते. आला लक्षात? 14ने सुरू होणारी, नाही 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 नाही, सॉरी सॉरी, संख्या पाहिजे आपल्याला 14ने सुरू होणारी, म्हणजे किती माहिती आहे का या ठिकाणी? 5 अंकी संख्या, 1 2 3 4 5. ओके, आणि तिला डिवाइड होते, एक्झॅक्टली डिव्हिजिबल होते. कशाने? 13ने डिव्हिजिबल होतो. ओके, 13ने काय होते? भागाकार करता येते, भाग जाते त्याच्यात. ठीक आहे, 13ने बिलकुल भाग जातो. अच्छा, 13ने भाग जाते. मग अशी लहानात लहान संख्या कोणती आहे? किती अंकी संख्या आपल्याला पाहिजे? 5 अंकी लहान संख्या पाहिजे आहे, जो 13ने सुरू होते आणि 14ने सुरू होते आणि 13ने भाग जाते. आता काय करणार याचा, कशी खोपडी लावणार याच्यामध्ये? एकदम सोपा आहे, काही जास्त खोपडी चालवू नका. इथं 0 0 मांडणार, कारण याच्यापेक्षा लहान संख्या होऊ शकत नाही. 14, 14ने सुरू होणारी याच्यापेक्षा लहान संख्या होऊ शकते का? नाही ना, नाही का, बिलकुल नाही होणार. ओके, मग काय करू आपण या ठिकाणी? ठीक, याला एक काम करू आपण, याला 13ने भाग देऊ. कशाने भाग देऊ? 13ने भाग देऊ. 13ने भाग देऊ, किती आले ह्या ठिकाणी? 9 आले. ओ my God, 9 आले का? नाही, सॉरी, 1 आला. चला 1 आला. मग किती आले बेटा ह्या ठिकाणी? 0. ए 0 10ला भाग जाते का रे? नाही जात. मग पुन्हा आपण ह्या ठिकाणी 0न भाग देऊ त्याला. ओके, 2 0 नाही म्हटले तरी चालतील, एकच म्हणा.
10. आता पुन्हा किती आले ह्या ठिकाणी? 0, राईट. आता 13 पंचे 65, 13 सकम 78, 13 7 91, 7च्या देऊ आपण भाग, 7 3 21, 2 7 1 7 8 9. ठीक आहे, किती आले ह्या ठिकाणी? 10तून 1 गेला, 10तून 1 गेला 9, आजच्या इथं 1, 10तून 10 गेला 0. अरे यार, मग आता काय करू आपण या ठिकाणी? शून्याला मांडू, शून्याला मांडू. माझ्या कुठे गेलं रे हे? ओके ठीक आहे, राईट. चेक करावं लागते मध्ये मध्ये बरोबर चालू आहे की नाही, मग बंद होऊन जातो तो. तर ठीक आहे, आता बघा मला सांगा यार, एवढा आला एक, मला ह्या ठिकाणी 0 आणायचं आहे यार. ठीक आहे, मला 0 आणायचे तर मला इथं किती पाहिजेत? इथं पाहिजे मला 91. मग इथं 91 यासाठी काय पाहिजे मला? ह्याच ठिकाणी शून्याच्या जागेवर मला 1 मांडावं लागेल, राईट. म्हणजेच मला ह्या ठिकाणी जो 0 आहे त्याला 1 लिहावं लागेल. ओके, मग काय आलं आपलं उत्तर ह्या ठिकाणी? 14 0 0 1. हा झाला माझा उत्तर. हा काय झाला आपला उत्तर, आन्सर. कठीण आहे? काही कठीण नाही आहे. ठीक आहे, आपला माइंडसेट राहते, कठीण आहे तर कठीण, सोपं तर सोपं, बस. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण, नंतरचा प्रश्न घेऊ आपण ह्या ठिकाणी. The product of two numbers, product of two numbers. Okay, किती आला? Is 8192. Okay, पहिला सेंटेन्स आहे, जास्त डोकं लावायचे नाही. प्रॉडक्ट म्हणजे होते गुणाकाराचा उत्तर, गुणाकाराचा आन्सर. प्रॉडक्ट म्हणजे काय होते? गुणाकार. दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे काय होतो? त्याचा उत्तर. दोन संख्यांचा जो असतो की नाही, त्या दोन संख्याला गुणन केल्यानंतर त्याचा जो उत्तर निघतो त्याला आपण म्हणतो गुणाकार. ठीक आहे, हिंदीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का याला? याला म्हणतात गुणनफल. गुणनफल म्हणतात हिंदीमध्ये. हिंदीमध्ये गुणनफल. दोन संख्या आहेत, त्याचा जो गुणाकार आहे तो एवढ्या एवढ्या येतो. चला पहिला सेंटेन्स, मी दुसरा सेंटेन्स वाचलेला नाही, विषय संपला पहिला सेंटेन्सचा. दोन संख्या आहेत, त्यांचा गुणाकार आहे ह्या ठिकाणी 8192. ओके, एवढा आलं लक्षात. हा झाला पहिला सेंटेन्स. खूप जास्त डोकं लावता तुम्ही. One of the numbers. Okay, एक संख्या जी आहे, वन म्हणजे काय एक, नंबर म्हणजे संख्या, 2 times second number. Second number म्हणजे दुसरी संख्यापेक्षा, जी दुसरी संख्या आहे तिच्यापेक्षा काय आहे 2 टाइम्स, म्हणजे काय आहे ह्या ठिकाणी डबल. ठीक आहे, दुप्पट.
आता हिंदीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का याला? दो गुना. सगळं आहे रे हिंदीमधले, तेच तोच आहे. दुप्पट म्हणजे काय होते? डबल आहे. आता काय आहे याच्यामध्ये एवढं काही लफडा आहे का याच्यात? नाही आहे. ओके, टू टाइम्स, टू टाइम्स म्हणजे काय होते? इंटू टू. टू टाईम म्हणजे इंटू टू असा होतो त्याचा अर्थ. ओके, इंटू टू. आता यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर आपल्याला काय काढायची आहे? छोटी संख्या काढायची आहे, स्मॉल नंबर. काय करायची आपल्याला? छोटी संख्या. छोटी संख्या हिंदीमध्ये पण छोटी संख्याच म्हणतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. लहान नंबर आपल्याला शोध घ्यायचा, हा आपला टार्गेट आहे. ओके, अच्छा, एक मग या ठिकाणी लिहिलं आहे, जे संख्या आपल्याला माहीतच नाही आहे त्याला काय लिहितो आपण? एक्स लिहितो. संख्येच्याबद्दल बोलतोय हां मी, त्या मगाशच्या प्रश्नाबद्दल बोलत नाही आहे मी. ठीक आहे, ते तर घ्यायचंच नाही आहे, चुकूनही घेऊ नका, लफड्यात जाल ते, ती फसून जाल. एक्स हे झाली पहिली संख्या. दुसरी संख्या 2 गुणिला एक्स. ठीक आहे, दुप्पट आहे ना. पहिली संख्या झाली एक्स, दुसरी संख्या झाली 2 गुणिला एक्स. विषय संपला. ओके, पुढचा विषय काय आहे मग या ठिकाणी? एक्स गुणिला एक्स काय होतो माहिती आहे का? एक्सचा वर्ग. ओके, आता हा गुणाकारामध्ये आहे ना 2, द्या की तिकडे भागाकारामध्ये. गुणाकाराची विरुद्ध क्रिया काय होतो? भागाकार होतो. ओके, आता म्हणाल सर याला भाग कसा द्यायचा? बिलकुल सोपा आहे. 2 1 जा 2, 2ला 2नी भाग जाते, समसंख्या आहे. 2 4 जा 8, खतम. 1ला भाग जातो का? नाही. मग शून्याने भाग देऊ आपण. आता झाले किती? 19. 2 9 जा 18, 19. ठीक आहे, बे नवे 18, 18 झाले. 19मधून 1 गेला तर किती राहिले? 1 राहिला. 2 12, 2 6 जा 12. ठीक आहे, बे सख 12. किती आले ह्या ठिकाणी? 4096. पण आता एक्सचा स्क्वेअर आहे ना. ओके, मग आता कसं करणार आपण? एक्स पाहिजे आपल्याला, हा झाला वर्गमुळामध्ये. ओके, ठीक आहे. आता काय करणार ह्या ठिकाणी? आता बघा, नाही जमलं तर एक काम करा, आता आपण याला ना भाग पद्धतीने देऊ. ओके, आता याचा वर्गमूळ काढू, एकदम सोपा आहे. भागाकाराचं चिन्ह असा राहतो, वर्गमूळ असं करायचं आपल्याला. ओके, याचे दोन दोनचे गट पाडायचे, उजवीकडून डावीकडे सरकायचं, एक गट दुसरा गट. ओके, आता इथं भाग देताना काय करायचं आपल्याला? पाढा नाही, त्याचा वर्ग पाहिजे आपल्याला. ओके, हा आपला 4 चौ 16 होईल, 4चा पाढा नाही म्हणायचा आपल्याला. ओके, नाही होऊन राहिला. नंतर 5 5 25 नाही होत आहे. मग 6 6 36, हां हे होऊन राहिला. मग 6 नंतर काय 7, 7 7 49, 7 7 49 नाही, भारी होऊन राहिला आहे तो, नाही का, लई भारी आहे. मग काय करू आपण या ठिकाणी? 6 घेऊ आपण. ओके, 6 1 6 इकडे 6 इकडे आणि राहिले इकडे 36. ओके, हा काय लफडा आहे? 6, हां याची ॲडिशन इथे 12 झाले, वर्गमूळ काढायचे आहे. ठीक आहे, किती आले या ठिकाणी? 4. ओके, मग किती आले या ठिकाणी? 96. भागाकार नाही, भागाकारामध्ये फक्त एकच संख्या येते, इथं 2 संख्या आल्या. ओके, मग हा युनिट प्लस बघा 6 आहे, युनिट प्लेस किती आहे? 6 आहे. मग 6 हा कोणाकोणामध्ये येतो? म्हणजे पाड्याची गोष्टच नाही करणार आपण, पाडा नाहीच काय. ठीक आहे, 4च्या स्क्वेअरमध्ये येते 4 4 16 आणि 6च्या स्क्वेअरमध्ये येते 6 6 36, बरोबर आहे. ह्या ठिकाणी 6 आपल्याला मिळत आहेत. एक तर 4 असेल नाही तर 6 असेल, दोनपैकी एक. बरं, मग 6 समजा 6 लिहिले तर काय होणार आहे? 6 1 6 नाही हो रहा है. मग काय करू आपण या ठिकाणी? 4 4 इज ठीक आहे, 4 4 4 4 आपण 4ला लिहू. का बरं 4ला? 4 1 4 होते ना म्हणून. ठीक आहे, इथं 4 लिहिले, 4 4 16चे 6, हात 4ला 1, 4 2 8 आणि 1 9 1 4 1 4. ओके, 0 0 0. आपला किती आला? 64. एक्स म्हणजे किती आला? 64. आता म्हणते काय, लहान की मोठी ते शोधणं शेवटी. मग का तो फाइंड आउट काय करायचं ते बघा ना, बघायचं आपल्याला लहान संख्या काढायची आहे, छोटी संख्या काढायची आहे. ठीक आहे, लहान नंबर. मग लहान नंबर काय? एक्स. मोठा जर म्हटला असता तर त्याला डबल केला असता, मग 64 इंटू 64 इंटू 2 केला असता आपण. ओके, तर मला वाटते बरेचसे प्रश्न ह्या ठिकाणी तुमचे क्लिअर झालेले असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपली क्लास आपण ह्याच ठिकाणी थांबूया आणि पुढच्या तासिकेला नक्की भेटूया दिलेल्या वेळेत. तोपर्यंत good bye and take care.